थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण बनवतोय आळूच्या वड्या. आळूच्या वड्याच करतोय पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला कळेल की ह्या कशा पद्धतीनं मी बनवलेल्या आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa and lifestyleमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर इथं बघा, आळूची पानं आठ ते नऊ घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. हवं तर तुम्ही याच्या पाठीमागच्या ज्या शिरा आहेत त्या चाकूने काढून घेऊ शकता, नाही काढलात तरी काही हरकत नाही. मी इथं काढलेले नाहीत. आता नेहमी आपण तर थापून पानाला पीठ लावून अशा वड्या करतो, पण आज आपण ही पानं चिरून याच्या वड्या करणार आहोत. तर बघा, या पानांचा रोल केला, मध्ये चाकूने असं कट द्यायचा आणि त्यानंतर दोन्ही बाजू अशा एकत्र करायच्या आणि बारीक बारीक ही पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. या पद्धतीने ही Vadi तुम्ही एकदा करून पहा, खूप छान अशी लागते. तर असं बारीक बारीक ही पानं चिरून घ्यायची. ही पानं जर तुम्हाला समजा आता चिरल्यानंतर असं लांब लांब जर जास्त वाटत असेल तर मध्ये मध्ये पुन्हा एकदा याला कापून घ्यायचं. तर इथं पहा, मध्ये मी परत एकदा याला असे कट देऊन घेणार आहे. अगदी बारीक पण करायची नाही, जे जास्त लांब नको आहे म्हणून आपल्याला फक्त याला मध्ये मध्ये कट देऊन घेतलेला आहे. अशी सगळी पानं चिरून झालेली आहेत. आता बघा, इथं मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता गरज लागली तर आणखीन बेसन पीठ आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये तीन मोठे चमचे घातलेले आहे तांदळाचं पीठ, छोटा अर्धा चमचा घातलेले आहे हळद. आता एक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखट मिरच्या आहेत. त्यानंतर एक इंच आलं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये असं मी थोडंसं जाड जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. ते सगळं वाटण याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा आणि एक छोटा चमचा म्हणा इथे लाल तिखट घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंचेचा कोळ याच्यामध्ये आवर्जून घालायचा, नाहीतर मग काय होतं की Vadi खाल्ल्याच्या नंतर घशामध्ये बघा अशा खवखव होते, ती होऊ नये म्हणून चिंचेचा कोळ घातलेला आहे तीन ते चार चमचे. त्यानंतर एक चमचा ओवा हातावरती थोडासा असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे याचा स्वाद या वडीला खूप छान असा उतरतो. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. हे तीळ Vadi खाताना दाताखाली आले की खूप छान असे लागतात. गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ. आमच्याकडे मीठ खूप कमी खाल्लं जातं, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसंच टाकलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि आपण आळूची पानं जी बारीक चिरून घेतलेली आहेत की नाही ती याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. आता अगोदरच याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तर सुरुवातीला हे सगळं साहित्य व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की आपण याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत ते सगळे एक समान सगळीकडे लागले जातात आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून याचा एक गोळा तयार करायचा आहे. तर आता गरज लागली तर बेसन पीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
आणि पाणी टाकून मी बघेन की याच्यामध्ये आणखीन पीठ याला लागतंय का, थोडंसं गरज लागली तर मग आणखीन पीठ याच्यामध्ये मी घालणार आहे. आता याच्यामध्ये पाव कप पुन्हा मी बेसन घातलेलं आहे आणि छान असा याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हातानं आपल्याला याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत, इतपत आपल्याला हे मिश्रण असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. तर आता बघा इथं स्टीमरमधली जी चाळणी असते तर त्या चाळणीला मी तेलाने पूर्ण ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता बेसनाचं पीठ, तांदळाचं पीठ आपण याच्यामध्ये घातले, त्यामुळं थापताना आपल्या हाताला थोडंसं हे चिकटतं, तर ते चिटकू नये म्हणून हाताला थोडंसं तेल लावायचं किंवा मग वाटीच्या तळाला तेल लावायचं आणि त्या वाटीने हे मिश्रण पूर्ण असं एक समान सगळीकडे थापून घ्यायचं. आता हे करत असतानाच मी गॅसवरती स्टीमरसुद्धा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता वरून बघा ह्याच्यात तीळ आपल्याला लावून घ्यायचे आहेत. खूप छान असे हे खाताना लागतात. साधारणतः एक ते दीड चमचा तीळ मी याच्यावरती लावलेले आहेत. व्यवस्थित असे थापून घेतल्यानंतर इथं पहा पूर्ण अशी चाळणी वरपर्यंत भरलेली आहे या मिश्रणाने. आता स्टीमर इथे मी याच्यातलं पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, ते चांगलं असं उकळलं आहे. आता स्टीमरच्या तळाला तुम्ही एखादा स्टँड ठेवू शकता किंवा मग जी इडली पात्राची जी प्लेट येते ती मी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे. अगदी जर तळाला गेली ही प्लेट तर ह्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं, त्यामुळे जितकं वर ठेवता येईल तितकं वर ठेवायचं, म्हणजे तळाला स्टँड ठेवा किंवा मग इडली पात्रातली एखाद्याशी प्लेट ठेवून द्या. आणि त्यानंतर आपल्याला याला दहा ते बारा मिनिटं किंवा जास्तीत जास्त पंधरा मिनिटं ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे, करायला काही अवघड नाही आहेत. आता हे मिश्रण वाफवायला ठेवून एक दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करू. असं थोडंसं बोट लावून बघायचं, हाताला जर पीठ चिटकलं तर आणखीन एक पाच ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती असंच ठेवून द्यायचं. बघा आता चाकूसुद्धा तुम्ही याच्यामध्ये रोवून पाहू शकता. चाकूच्या टोकाला समजा थोडंसं जर पीठ चिटकलं तर अजून एक पाच ते दहा मिनिटं आपण याला वाफवून घेऊयात. आणखीन एक दहा मिनिटं हे मिश्रण मी चांगले वाफवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण हे बघूयात व्यवस्थित वाफवलं आहे की नाही. हाताला अजिबात पीठ चिटकत नाही, एकदम परफेक्ट. आता ही चाळण जी आहे ती मी गार करायला अशी बाहेर काढून ठेवून दिली आणि त्यानंतर हे मिश्रण गार झालं की मग याच्या वड्या कापून घ्यायच्या. अगदी गरम गरम जर कापायला गेलात तर याच्या वड्या व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे मिश्रण पूर्ण गार होऊन द्यायचं आणि मगच याच्या आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. तर अशा सगळ्या वड्या मी इथं कापून घेतलेल्या आहेत. कडेने सुद्धा कडा अशी सोडवून घ्यायची, तळाला अजिबात चिटकत नाही कारण ते या चाळणीला तेलानं ग्रीस केलेले आहे, त्यामुळे वड्या कुठंही अजिबात चिटकत नाहीत. हे पहा अशा सगळ्या वड्या आता मी काढून घेते.
हवं तर तुम्ही याला शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय, तुमच्या मर्जीनुसार. तुम्हाला जर कमी तेलातलं खायचे असतील तर तुम्ही याला शालो फ्रायसुद्धा करू शकता किंवा मग फोडणीची अळूवडीसुद्धा याची बनवू शकता, कांद्याची फोडणी घालून, तीसुद्धा खूप छान होते. अशा सगळ्या वड्या मी आता काढून घेतलेल्या आहेत. आणि आता इथं पॅनमध्ये बघा तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये या वड्या आपण मस्त अशा तळून घेऊयात. आता डीप फ्रायच मी करणार आहे. एका वेळेला अशा सहा ते सात सात वड्या अशा सोडायच्या आणि छान अशा लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या. अगदी पण लो फ्लेम करायची नाही, मीडियम फ्लेमवरती तळला तरी काही हरकत नाही. बघा थोडाफार याचा कलर असा चेंज झाला पाहिजे. आता ह्या वड्या हिरव्या होत्या तर त्या पूर्ण अशा ब्राऊन झालेल्या आहेत, म्हणजे मस्त आणि कुरकुरीत अशा ह्या वड्या होतात. ही रेसिपी जरूर एकदा तुम्ही ट्राय करून पहा, खूप छान वड्या होतात.
ह्या रेसिपीचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.
या वड्या तळायला अगदी एक पाच ते सात मिनिटं मला लागलेली आहेत आणि खमंग कुरकुरीत अशी या वडींची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. आणि इतर वड्यांच्या तुलनेत म्हणाल तर या वड्यांना खूप कमी तेलकट अशा होतात. आता पहिली बॅच तळून झाली आणि दुसरी बॅच तळायच्या अगोदर
गॅसची फ्लेम मोठी करायची, दहा ते पंधरा सेकंद हे तेल चांगलं तापू द्यायचं आणि मगच ही दुसरी बॅच सोडायची.
तर हे पहा सगळ्या वड्या अशा मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत आळूच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे आणि खायला तितक्याच टेस्टीसुद्धा. हे पहा आतून अशा खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत. मग आजची ही Aluvadiची recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह Cook with Deepa and lifestyleमध्ये. धन्यवाद.